आपलं लाईट बिल आहे ना ते आत्ताच्या टायमिंगला आहे ना दहा पटीने जास्त येईल, म्हणजे जवळपास साडेतीन पावणे चार हजार रुपये आम्हाला लाईट बिल येईल घराचं. आणि तिकडे जाऊन सनी ना तुमची तक्रार सांगा असं असं आहे, तिकडून पुढे आहे ना ते सोल्युशन देतील तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना आपण गाई ना इकडे देवाच्या वावरात चरायला बांधून देईल आणि आपल्याला आहे ना आता गवत कापायला जायचं आहे. तर दुपारी आपल्याला आहे ना एक महत्त्वाचं काम आहे, कारण की ना आपलं लाईट बिल आहे ना ते आत्ताच्या टायमिंगला आहे ना दहा पटीने जास्त येईल, म्हणजे जवळपास साडेतीन पावणे चार हजार रुपये आम्हाला लाईट बिल येईल घराचं. तर आपल्याला तेच कमी करायला जायचं आहे. आपण आहे ना करंजांच्या ऑफिसला गेलो होतो आणि आपल्या आजूबाजूचे दोन चार गावं आणि आमचं गाव आहे ना त्यांच्या अंडरमध्ये, मग त्यांना भेटायला गेलो होतो काल. तर ते म्हटले का तुम्ही ना एक काम करा, दिंडोरीच्या ऑफिसला जा, म्हणजे तालुक्याच्या ऑफिसला, आणि तिकडे जाऊन सनी ना तुमची तक्रार सांगा असं असं आहे, तिकडून पुढे आहे ना ते सोल्युशन देतील तुम्हाला किंवा त्याच्यावर काहीतरी पर्याय काढतील आणि तुमचं लाईट बिल काहीतरी कमी करून देतील. मग आता आपण आहे ना तिथंच जायचं आहे आपल्याला, तर चला. आमच्या गावापासून दोन तीन गावं सोडले का तिकडे एक कंपनी, त्याच कंपनीची अड्डा चालू होती. आता त्या कंपनीचं प्रोडक्ट म्हणजे काय असेल का दारू, आणि त्याचबरोबर आहे ना ती दारू ठेवण्यासाठी ज्या बाटल्या असतात काचेच्या त्या सुद्धा ना ह्याच कंपनीत बनल्या जातात. आपला विषय काय चालू होता लाईट बिलाचा. हे मागच्या महिन्याचं आमचं लाईट बिल आणि हे आताच्या महिन्याचं लाईट बिल तीन हजार आठशे रुपये. त्याचमुळे ना आमचं गाव ज्या एम एस सी बीच्या अंडरमध्ये त्यांच्याकडे जाऊन सनी ना हा मीटर खराब असल्याचा अर्ज घेतला व तालुक्याच्या ऑफिसला जायचं ठरवलं. त्याच्यामध्ये ना मीटर होल्डरवाल्याचं नाव आणि त्याचा नंबर लिहून दिला होता. मग त्या हिशोबाने आपण तालुक्याला गेलो. हे आमचं तालुक्याचं ना वीज बोर्डाचं ऑफिस. आता इथे गेल्यानंतर ना आपला प्रॉब्लेम जवळपास सॉल्वच झाला होता, कारण की इथे गेल्या गेल्या ना आपला लवकर नंबर लावून गेला आणि आपलं काम आहे ना दोन तीन दिवसामध्ये होईल याची शक्यता आपल्याला दिली. त्याचबरोबर आहे ना मीटरसुद्धा बदलून भेटेल आणि ना आपलं जे लाईट बिल येईल त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना काही कमी करून, म्हणजे ना ते मीटर पहिले टेस्टिंग करतील, त्याच्यामध्ये रिडिंग किती एक्स्ट्रा येते म्हणजे जास्त येते त्या हिशोबाने आहे ना ते कमी करतील व आपल्याला ते रेग्युलर लाईट बिल भरता येईल आपल्याला. मग त्या हिशोबाने पाहू आता पुढं काय होतं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.